नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट अकॅडमी या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मराठी व्याकरणचे बारा प्रश्न, अतिशय महत्त्वाचे. बघा, मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिकेत जे प्रश्न जसे प्रश्न विचारले होते त्याच पद्धतीचे प्रश्न येथे आणलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ काय करायचा, शेवटपर्यंत बघायचा आहे आणि ह्याच्याबद्दल आपण त्या चारही पर्यायाचे एक्सप्लेनेशन आपण देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण आपल्याला ह्या ह्या सी टी ईमध्ये तीसपैकी तीस मार्क घ्यायचेच आहेत. त्यामुळे संपूर्ण मराठी विषयाची तुमची तयारी करून घेण्याची जबाबदारी माझ्यावर आहे आणि तुम्हाला तीसपैकी तीस मार्क पडणार म्हणजे पडणार. आत्ताच मनाशी ठामपणे करून ठेवा की तुम्ही तुम्ही तीसपैकी तीस मराठीमध्ये मार्क्स मिळवणार. चला आपण वेळ न घालवता, कारण वेळ तुमच्याकडे खूप कमी, आपण वेळ जास्त घेणार नाही, त्यामुळे चला आपण डायरेक्ट प्रश्नांना सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय आहे, कासावीस होणे, व्याकुळ होणे याचा समानार्थी शब्द. हा प्रश्न दोन हजार चोवीस किंवा तेवीस म्हणजे, कारण तेवीस आणि चोवीसचा प्रेफरन्स घेऊनच मी हे प्रश्न आणलेले आहेत, प्रश्न विचारलेला आहे. कासावीस होणे, व्याकुळ होणे याचा समानार्थी शब्द शोधा असं त्यांनी विचारलेलं आहे. बघा काय आहे, रोम रोमहर्ष, उत्कर उत्सर्जन आणि सज्जता आणि तगमग. बघा, कासावीस होणे, व्याकुळ होणे, तर ह्याचा अर्थ काय, तुमचं उत्तर आलं असेल. बघा ह्या ह्याचं उत्तर काय आहे, चला आपण बघूया काय ह्याचं उत्तर, तगमग. काय, तगमग होणे. बघा, व्याकुळ होणे म्हणजेच काय, तर तगमग होणे. थोडक्यात बघा आपण सगळ्या प्र-, पर्यायाचं एक्सप्लेनेशन बघणार आहोत. बघा, कासावीस होणे, व्याकुळ होणे म्हणजेच काय होतं, तर मन अस्वस्थ होणे, बैचेन होणे. तगमग या शब्दाचा अर्थच मानसिक अस्वस्थता, व्याकुळता असा होतो. त्यामुळे योग्य समानार्थी शब्द हा तगमग आहे. बघा, इतर पर्याय चुकीचे काय आहेत बघा, कारण तुम्हाला ह्याच्यावर असे शब्द तुम्हाला एक्झाममध्ये येऊ शकतात, तेव्हा त्याचे अर्थ तुम्हाला माहिती पाहिजे. रोमहर्ष, अंगावर रोमांच उभे राहणे. उत्सर्जन म्हणजे बाहेर टाकणे, सज्जता म्हणजे तयारी असणे. त्यामुळं आपण चारही पर्यायाचं एक्सप्लेनेशन बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ह्याचा ह्याचा फायदा तुम्हाला खूप म्हणजे खूप होणार आहे. चला आपण पुढचा प्रश्न बघूया. बघा, पुढीलपैकी भाववाचक नाम. बघा, तुम्ही हे टॉपिक लक्षात ठेवायचं, भाववाचक नाम, क्रियाविशेषण, क्रियापद ह्याच्यावरच जास्त तुम्हाला प्रश्न विचारलेले आहेत, कारण मी प्रत्येक सेट चेक केलेला आहे आणि प्रत्येक सेटमधले त्या पद्धतीचे प्रश्न त्यातले काही आहेत आणि काही त्याच्या रिलेटेड आपण बनवलेले प्रश्न आहेत. असे महत्त्वाचे बारा प्रश्न आज बघणार आहोत, कारण जास्त प्रश्न आणले नाहीत का तर ते ओव्हरलोड होतं आणि तुम्हाला समजायला सुद्धा सोपं जातं. बघा, भाववाचक नाम ओळखायचे शरद, मातृत्व, कर्तव्य आणि काव्य. ह्यातलं काय ओळखायचं आपल्याला, भाववाचक नाम. बघा, आणि तुम्ही ह्याचं प्रे प्रश्नाचं उत्तर आधी गेस करायचं. बघा, तुमचा अभ्यास तुम्ही चेक करण्यासाठी काय करायचं, गेस करायचं आणि तुम्ही शेवटी काय करायचं, तुम्ही तुम्हाला किती बारापैकी मार्क्स मिळाले तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. बघा, ह्याचं उत्तर काय सांगा, याचं उत्तर आहे मातृत्व. भाववाचक नाम विचारले तुम्हाला, त्यामुळे ह्याचं उत्तर काय आहे, मातृत्व. त्याचं बघा आपण थोडक्यात एक्सप्लेनेशन सुद्धा बघणार आहोत.
भाववाचक नाम कसं असतं बघा. भाववाचक नामाचा तुम्हाला हितच अभ्यास सगळा होणार. जे भावना, गुण, अस्व, अवस्था, संकल्पना दर्शवतं त्याला काय म्हणायचं? भाववाचक नाम असं म्हणायचं. मातृत्व हे काय आईपणाची भावना आहे ना, अवस्था दर्शवते, म्हणून हे काय आहे? भाववाचक नाही. काय? मातृत्व हे भाववाचक. इतर पर्याय चुकीचे आहेत का आहेत बघा. शरद हे काय व्यक्तीचं नाव आहे, त्यामुळे व्यक्तिवाचक नाम आहे ते. कर्तव्य भावा भावाशी संबंधित असले तरी परीक्षेत प्रामुख्याने गुण अवस्था नसून संकल्पनात्मक नाम त्याला म्हणायचं. काय म्हणायचं बघा, काय म्हणायचं त्याला? संकल्पनात्मक मग नाम म्हणायचं. काव्य जातीवाचक नाम. काय आहे? जातीवाचक नाम आहे. काव्य कसं आहे तर जातीवाचक नाम आहे. त्यामुळं आपण चारही पर्यायाचं एक्सप्लेनेशन बघितलेलं आहे. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. बघा तिसरा प्रश्न आहे, जगातील मोठी शहरे नदीकाठी वसलेली आहेत या वाक्यातील अधोरेखित शब्द कोणता? अधोरेखित शब्द केला आहे कुठला? मोठी. अधोरेखित शब्द त्यांनी सांगितलं मोठी आहे, त्याला अधोरेखित केलेलं होतं आणि तुम्हाला तो शब्द कोणत्या प्रकारचा आहे विचारलेलं होतं. समास, सकर्मक क्रियापद, विशेषण आणि विशेषनाम. बघा उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. काय आहे उत्तर? चला बघूया आपण उत्तर काय आहे ह्याचं. विशेषण आहे. बघा काय? मोठी, जगातील मोठी शहरे नदीकाठी वसलेली आहेत, ते काय विशेषण आहे. कसं आहे? विशेषण. ऑप्शन क्रमांक थ्री ह्या प्रश्नाचं उत्तर होतं. चला आपण ह्याचे थोडक्यात माहिती बघूया. माहिती बघितलं तुम्हाला सगळ्याच संकल्पना क्लिअर होतील. मोठी हा शब्द शहरे या नामाची विशेषता सांगणार. शहरे या नामाची काय करतायत ते? मोठी, मोठी त्याचे विशेषण वापरले. मोठी शहरे कशी आहेत? मोठी आहेत, त्यामुळे त्याची विशेषता सांगतायत. नामाची गुणवत्ता, आकार, संख्या, प्रकार सांगणारा शब्द म्हणजेच काय असतं तर विशेषता, विशेषण असतं. सा बघा दुसरे शब्द, दुसरे पर्याय कसे? समास काय शब्दरचना पाहिजे तिथं. सकर्मक क्रियापद क्रिया दर्शवते आणि विशेष नाम व्यक्ती व स्थळाचे नाव खास नाव असते. विशेष नाम, विशेष नाम ठराविक नाम त्याला दिलेलं असतं, त्यालाच आपण काय म्हणतो? विशेष नाम म्हणतो. त्यामुळे ते येणार नाही, म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर काय तर विशेषण आहे. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. तो अभ्यास करून यशस्वी झाला वाक्यातील अव्यय ओळखायचे. बघा अव्यय, अव्ययावर सुद्धा प्रश्न भरपूर आलेत बघा प्रश्न परीक्षेमध्ये. तो अभ्यास करून यशस्वी झाला, अव्यय आणि अव्ययाचे प्रकार तुम्ही करूनच ठेवायचे आहेत. बघा ऑप्शन आहे तो अभ्यास करून आणि यशस्वी. तर या प्रश्नाचं काय अव्यय ओळखायचे. अव्यय काय आहे तर करून. बघा ह्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक थ्री. चला आपण ह्याचं थोडक्यात माहिती बघूया. अव्यय ज्याचा लिंग, वचन, विभक्तीनुसार बदल होत नाही असा शब्द. अव्यय कधी म्हणायचं त्याला? ज्याचा कसाच कसल्याच कुठल्या प्रकार लिंगानुसार, वचनानुसार किंवा विभक्तीनुसारही त्याचा बदल होत नाही, त्याला काय म्हणायचं तर अव्यय असं म्हणायचं. करून हा शब्द क्रियेला जोड देतो आणि त्याचा रूप बदल होत नाही, म्हणून करून हे काय आहे? अव्यय आहे. करून हे काय आहे तर अव्यय आहे. इतर पर्याय चुकीचे का? तो हा तो तो काय आहे तर सर्वनाम आहे. अभ्यास काय आहे? नाम आहे. आणि यशस्वी काय आहे? विशेषण आहे. त्यामुळे हे पर्याय तर येणार नाहीत. आपल्याला अव्यय विचारले, त्यामुळे करून हा शब्द काय आहे तर अव्यय आहे. चला आपला पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा, जो अभ्यास करतो तोच यशस्वी होतो. या वाक्यातील संबंधबोधक अव्यय विचारले. संबंधबोधक जो, तोच, करतो, होतो, तर ह्याचा संबंधबोधक अव्यय कुठले तर जो. जो ह्या प्रश्नाचं उत्तर आहे. जो हा संबंध दर्शवतोय त्यामुळे संबंधबोधक अव्यय आहे. बघा आपण थोडक्यात ह्याच्याबद्दल माहिती बघूया. संबंधबोधक अव्यय कशाला म्हणायचं? दोन वाक्ये घटकामध्ये संबंध दर्शवतो. आपण जो, तो, हे, ते असं म्हणत नाही. त्याला जो संबंध दर्शवतो दोन शब्दामध्ये, दोन वाक्यामध्ये, त्याला काय म्हणायचं तर संबंधबोधक अव्यय असं म्हणतात. जो, तो अशी जोड संबंध दाखवते. जो, तो, जेव्हा, तेव्हा असे शब्द जेव्हा असतात ना तेव्हा त्याला काय म्हणायचं? संबंधबोधक अव्यय असं म्हणायचं. इतर पर्याय का चालू? तोच, तो, तोच आपण असं दर्शवतो. तो, तिथे, तेव्हा, त्याला दर्शक सर्वनाम म्हणायचं. करतो, होतो हे काय आहे तर क्रियापद आहे. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा व्हिडिओ आवडत असेल तर सर्वांनी लाईक करून घ्यायचं आहे, लाईक करायचं आहे बघा सर्वांनी, आणि जास्तीत जास्त शेअर करायचा आहे व्हिडिओ. बघा, आईने मुलाला प्रेमाने जवळ घेतले. काय ह्यातलं काय ओळखायचं आपल्याला? क्रियाविशेषण ओळखायला सांगितले. आईने मुलाला प्रेमाने जवळ घेतले. बघा ऑप्शन ह्याचं आईने मुलाला प्रेमाने आणि घेतले, ह्यातलं क्रियाविशेषण ओळखायचे. क्रियाविशेषण क्रि क्रियाविशेषण ओळखायचे, त्यामुळे काय प्रेमाने, ह्याचं उत्तर काय प्रेमाने. बघा क्रियाविशेषण काय आहे तर प्रेमाने. क्रियाविशेषण केव्हा असतं तर क्रिया कशी, केव्हा, किती, कुठे झाली हे सांगतं. क्रियाविशेषण काय सांगतं तर क्रिया कशी झाली, केव्हा झाली, किती झाली. बघा प्रेमाने हा शब्द घेतले, या क्रियेतील रीत कशी घेतली, कशी घेतली, कशी घेतली सांगतो. त्यामुळे हा काय प्रेमाने काय क्रियाविशेषण आहे. बघा आईने हा कर्ता आहे, मुलाला कर्म आहे, घेतले हे क्रियापद आहे, त्यामुळे ते येणार नाही. आपल्याला काय विचारलंय? क्रियाविशेषण विचारलंय, त्यामुळे काय येणार? प्रेमाने. हे काय आहे? क्रियाविशेषण. तुम्ही लक्षात ठेवायचं, कारण ह्याची पी डी एफ सुद्धा मी टेलिग्रामवर टाकणार आहे. तुम्हाला टेलिग्रामची लिंक मी पिन करून ठेवेल, तिथे तुम्ही जॉईन व्हा. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. सत्कर्माचे फळ चांगले मिळते. बघा सत्कर्माचे फळ चांगले मिळते या वाक्यातील सत्कर्माचे या शब्दाचा प्रकार ओळखायचा. बघा सत्कर्माचे हा शब्दाचा काय ओळखायचा, शब्दाचे प्रकार विचारा, हे प्रकार ओळखा, ह्याच्यावर सुद्धा प्रश्न तुम्हाला एक दोन प्रश्न विचारलेले आहेत. मी जेवढे सेट बघितले त्यामध्ये एक तरी प्रश्न विचारलेला आहे. समासावर सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत. बघा शब्दाचा प्रकार कर्मधारय समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास आणि अव्ययीभाव सत समास. सत्कर्माचे ह्याचा तुम्हाला शब्द प्रकार ओळखायचा आहे. काय आहे तर ह्याचा शब्द प्रकार तत्पुरुष समास आहे. बघा ते कसं ते आपण खाली थोडक्यात बघूया.
बघा, सत्कर्म, सत अधिक कर्म होतं. येथे पहिला शब्द दुसऱ्या शब्दावर कर्मावर अवलंबून आहे, म्हणून त्याला काय म्हणायचं? तत्पुरुष समास असं म्हणायचं. बघा, इतर पुरुष इतर पर्याय चुकीचे काय? बघा, तत्पुरुष समास समजलं का तुम्हाला? बघा, पहिला शब्द जर दुसऱ्यावर अवलंबून असेल तर त्याला काय म्हणायचं? तत्पुरुष समास म्हणायचं. बघा, कर्मधारय समास कधी असतो? विशेषण आणि विशेष संबंध असतो त्यांच्यामध्ये. द्वंद्व समास कधी होतो? दोन्ही शब्द समान महत्त्वाचे असतात. बघा, आई वडील ह्याप्रमाणे त्याला काय म्हणायचं? द्वंद्व समास. आणि अव्ययीभाव समास करून अव्यय प्रधान असतो, तिथं अव्यय काय असतो? प्रधान असतो, त्यामुळं त्याला काय म्हणायचं? अव्ययीभाव समास असं म्हणायचं. चला पुढचा पुढचा प्रश्न आपण बघूया. तो फारच हुशार विद्यार्थी आहे. या वाक्यातील फारच या शब्दाचा प्रकार ओळखाय. शब्दाचा प्रकार ओळखायचे विशेषण आहे, क्रियाविशेषण आहे, अव्यय आहे की नाम आहे? फारच या शब्दाचं काय आहे तर क्रियाविशेषण आहे. बघा कसं आहे ते क्रियाविशेषण. बघा, क्रियाविशेषण आपण कधी म्हणतो? विशेषण किंवा क्रियेची तीव्रता प्रमाण सांगते, तीव्रता किंवा प्रमाण सांगते. फारच हा शब्द हुशार या विशेषणाची तीव्रता सांगतो. फारच हुशार आहे, त्यामुळे ती हुशार या शब्दाची तीव्रता सांगतो ना. फारच असं आपण यूज करतो ना, जे फारच हुशार आहे. नुसतं हुशार आहे म्हणलं तर ते काय सिम्पल वाटतं. फारच हुशार म्हटलं तर त्याची काय, तो त्याची क्रियेची तीव्रता किंवा प्रमाण सांगतोय, म्हणजे किती हुशार आहे ते सांगतोय ना, त्यामुळे त्याला काय म्हणायचं? क्रियाविशेषण. फारच हे काय आहे? क्रियाविशेषण आहे. इतर पर्याय चुकीचे काय आहेत बघा. विशेषण आहे, विशेषण कसं नामाचे वर्णन करतं विशेषण. अव्यय कधी येतं? येथे अचूक वर्गीकरण क्रियाविशेषणात येते. आणि नाम व्यक्ती वस्तूचे नाव नाही, त्यामुळं ते काय हुशार फारच हा शब्द काय व्यक्ती किंवा वस्तूचं नाव नाही, त्यामुळे नाम येईल का? नाही येणार. विशेषण हा शब्द नाही, फार हा शब्द काय विशेषण नाही, अव्यय सुद्धा येणार नाही. चला आपण पुढचा प्रश्न बघूया. बघा, राम शाळेत जातो या वाक्यातील कर्ता ओळखा. आपल्याला कर्ता ओळखा प्रश्न आलेले आहेत, कर्म ओळखा आलेले आहेत, विशेषण ओळखा म्हणून सुद्धा प्रश्न आलेले आहेत बघा तुम्हाला परीक्षेमध्ये. राम शाळेत जातो आणि शाळा हे म्हणजे कर्ता कुठला आहे तर राम आहे. त्यामुळं बघा थोडक्यात कर्ता आणि कर्म कसं ओळखायचं बघा. कर्ता जो काम करतो तो, जो काम करतो त्याला काय म्हणायचं? कर्ता. या वाक्यात जाणे ही क्रिया राम करतोय. कोण करतोय? राम करतोय, त्यामुळे राम हा काय झाला? कर्ता झाला. बघा दुसरे पर्याय शाळेत जातो आणि शाळा आहे. शाळेत काही अधिकरण आहे, जातो हे क्रियापद आहे. शाळा काय नाम, पण येथे कर्ता नाही, नाम आहे पण तिथं त्या वाक्यामध्ये त्याचा त्याचा कर्त्याशी काही संबंध नाही. चला पुढचा प्रश्न बघूया आपण.
बघा, सर्वांनी लाईक करून घ्यायचं व्हिडिओला. सूर्य पूर्वेकडून उगवतो या वाक्यातील सर्वनाम ओळखा. बघा, तुम्हाला जर टॉपिक वाईज व्हिडिओ पाहिजे असेल तर तसं तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आपण मराठीचे टॉपिक वाईज सर्व व्हिडिओ शॉर्टमध्ये व्हिडिओ घेऊन, जास्त आपण टाईमचे लॉ लेंदी व्हिडिओ पण बनवणार, प्रत्येक टॉपिक वाईज छोटे छोटे व्हिडिओ पाच सहा मिनिटाचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येऊया. बघा, सूर्य पूर्वेकडून उगवतो यामध्ये सर्वनाम ओळखायचे. बघा, सूर्य पूर्वेकडून उगवतो आणि कोणताही सर्वनाम आहे का ह्यात? सूर्य पूर्वेकडून ह्यात कोणताही नाही. बघा, ह्यात सर्वनाम आहे का तर नाही. चला बघा, सर्वनाम कधी असतं बघा, व्यक्ती, वस्तू, ठिकाण, संख्या याचा उल्लेख करणारा शब्द असतो. तसं आपण नामाबद्दल जो शब्द वापरतो त्याला काय म्हणतो आपण? सर्वनाम. या वाक्यात सूर्य ही नाम आहे पण सर्वनाम नाही. सूर्य हे काय नाम आहे पण तेच काय नाही, सर्वनाम नाही. बघा, पूर्वेकडून अधिक, पूर्वेकडून काय अधिकरण आहे, उगवतो हे क्रियापद आहे, त्यामुळे हे पर्याय तर येणार नाही. चला पुढचा प्रश्न बघूया. बघा, विशेष नाव सुद्धा प्रश्न विचारला होता. माझा मित्र खूप चांगला आहे. माझा मित्र खूप चांगला, ह्यातला विशेषण ओळखायचे बघा तुम्हाला, विशेषण. त्यामुळे चांगला हे काही विशेषण आहे. विशेषण कधी असतं आपण चला बघू विशेषण कसं ओळखायचं. त्याचे गुण, अवस्था, प्रकार सांगतो. विशेषण काय सांगतं? चांगला हा शब्द मित्र या नामाचा गुण सांगतोय. बघा, गुण सांगणारे असे शब्द असतात ना, त्याला आपण विशेषण म्हणतो. मित्र हा चांगला हा शब्द काय मित्राचा गुण सांगतोय ना, त्यामुळे ते काय झालं, विशेषण झालं. माझा हे सर्व नाही संबंध दर्शवतोय. मित्र, मित्र हे काय नाम आहे, खूप क्रिया विशेषण आहे, तीव्रता दर्शवतोय ते, खूप कशाची तीव्रता दर्शवते, त्यामुळे काय झालं ती क्रियाविशेषण. आपण चला आपण पुढचे पुढचा प्रश्न बघूया काय आहे. बघा, इथं काय विचारलंय, क्रियापद ओळखायला सांगितलंय. बघा, तिने पत्र लिहिले या वाक्यातील क्रियापद ओळखा. तिने पत्र लिहिले, पत्र लिहिले तर काय आहे, लिहिले. लिहिले हे काय आहे, क्रियापद आहे. काय आहे, क्रियापद आहे. क्रियापद कशाला म्हणायचं बघा, काम, हालचाल, अवस्था दर्शवणारा शब्द. बघा, काम, हालचाल, अवस्था दर्शवणारा शब्द ह्याला काय म्हणायचं, क्रियापद. या वाक्यात लिहिणे ही क्रिया लिहिले या शब्दापासून व्यक्त होते, म्हणून त्याला काय लिहिले हे काय क्रियापद आहे. तिने, तिने हा काय कर्ता, पत्र काय आहे कर्म, आणि पत्र लिहिले हे काय क्रियापद प्लस कर्म, म्हणजे पूर्ण क्रिया झाली तिथं पत्र लिहिले, त्यामुळे त्याला काय म्हणायचं बघा, लिहिणे हे काय तर क्रियापद आहे, लिहिले. चला पुढचा प्रश्न बघूया आपण. बघा, आपले प्रश्न संपलेले आहेत, बारा प्रश्न संपलेले आहेत इथेच, त्यामुळे हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर काय करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. बघा, सबस्क्राईब करून घ्या चॅनल तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर, कारण पुढे आपण एक्झामपर्यंत मराठीचे असेच व्हिडिओ घेणार आहोत. व्याकरण, उतारे, कविता ह्याच्यावर सुद्धा व्हिडिओ येणार आहेत. त्यामुळे तुमची मराठीची पुरी पूर्ण तयारी आपण इथे पेडॅगॉजीवर आपण आधीच व्हिडिओ अपलोड केलेला आहे. सर्व माहितीचा, पेडॅगॉजीची संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, तो सर्वांनी जाऊन बघून घ्या एकदा. मग आपण पेडॅगॉजीची प्रश्नांचा सराव, भरपूर प्रश्नांचा सराव घेणार आहोत. त्यामुळं कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर आपण इथेच थांबूया. धन्यवाद.